कार्यक्रम आवडला का? कसं वाटलं? मजा आली का? हात वर करून जोरदार क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
म्हणा काहीतरी.
या या ग मावशी आई अक्कान ताई माई, या या ग मावशी आई अक्कान ताई माई. खेळ पैठणीत झक्कस रंगला, खेळ पैठणीत झक्कस रंगला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम.
लोकांच्या आयुष्यात हास्यातून प्रकाश फुलवणारा कलाकार, गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डर Nitin Gavali. Nitin Gavali हे नाव सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतंय. गाजण्याचं निमित्त आहे लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा कार्यक्रम म्हणजे नितीन भाऊजींचा होम मिनिस्टर हा धमाल कार्यक्रम. संसाराचा गाडा पुढे नेत असताना महिलांच्या आयुष्यात अनेक संकटे येत असतात. ग्रामीण भागातील महिलांना विरंगुळ्यासाठीची साधने ही फार मोजकीच असतात. परंतु नितीन गवळी यांच्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांच्या आयुष्यातली टेन्शन्स एका झटक्यात दूर होत आहेत. सलग पाच सहा तास एका जागेवर बसून खळखळून हसवणारा कार्यक्रम म्हणून या कार्यक्रमाकडे पाहिलं जातं. कार्यक्रमाला रिस्पॉन्स एवढा तुफान असतोय की बसायला जागा तर नसतेच, परंतु एका दिवसात तीन तीन शो नितीन भाऊजींना घ्यावे लागतायत. नितीन भाऊजींचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आता एवढा हिट झालेला दिसत असला तरी या पाठीमागे मोठा संघर्ष आहे. सतरा वर्षांची तपश्चर्या आहे.
प्रांत ऑफिसला जे प्रांत ऑफिसमध्ये जिथं मी भांडी धुणं केली, स्वयंपाक बनवला, तिथं माझा कलेक्टरनं सत्कार केला. कलेक्टरनं सत्कार केला, माझ्या डोळ्यातनं पाणी येताना कलेक्टर मला म्हणले, आई साहेब तुम्ही काय रडताय? मला मगाशी कसं रडायचं मला सांगता आलं नाही. मग नंतर मी त्यांना म्हणलं, मी माझा जिथं सत्कार तुम्ही केला तिथं इथं मी भांडी घासली ती मला माहीत पण नव्हती की माझा इथं सत्कार होईल असं. आणि विट्यात आली, पायाची अशी गाडी चालवून सकाळी आठला जाणार, दुपारी दोनला येणार आणि संध्याकाळी चारला जाणार आणि सक रात्री साडेआठला येणार. एवढं कष्ट करून हे मुलांचे चांगले संस्कार केले.
गवळी कुटुंब मूळचं कडेगाव तालुक्यातील रामापूर या गावचं. घरी अठरा विश्व दारिद्र्याची परिस्थिती. पोटाची खळगी भरण्यासाठी कुटुंब विट्यात स्थायिक झालं. इथं खरा संघर्ष सुरू झाला. कुणाचा पाठिंबा नव्हता. नितीन गवळी यांची आई लोकांच्या घरी धुनी भांडी करून संसाराचा गाडा पुढं हाकत होती. मुलांना देखील परिस्थितीची जाणीव होती.
नितीन गवळी यांच्यात अंगभूत कलाकौशल्य होतीच. सगळ्या स्पर्धांमध्ये नंबर हा ठरलाच होता. नृत्य कौशल्यात देखील एकदम पारंगत. दोन हजार दहा साली त्यांनी विट्यात मी फिनिक्स नावाची अकॅडमी सुरू केली. त्या माध्यमातून अनेक युवकांच्या कलागुणांना वाव मिळू लागला. दोन हजार सतरा साली त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. विट्यात दोन हजार दोनशे बावीस नृत्य कलाकारांच्या उपस्थितीत लावणीचा कार्यक्रम करून एक जागतिक विक्रम उभा केला व त्यामुळे त्यांचं नाव गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये कोरण्यात आलं. हे सगळं होत असताना त्यांच्या आयुष्यात अनेक अडचणी आल्या, पण कायम हसरा चेहरा असलेले व उमदं मन असलेले नितीन गवळी यांनी ही सगळी संकटे परतवून लावलीत. आज आपण आपल्या स्पेशल गोष्टच्या माध्यमातून नितीन गवळी यांचा संपूर्ण प्रवास जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी chetan_sawant स्पेशल गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इंट्रोमध्ये सांगितल्याप्रमाणे नितीन दादांची सगळी माहिती तुमच्यापर्यंत बऱ्यापैकी पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलाच, परंतु नितीन दादांचा जो सगळा जो प्रेरणादायी जो संघर्ष आहे आणि त्यासोबत त्यांची जी वाटचाल आहे आणि ती अनेकांसाठी प्रेरणादायी आहे, तर ही जी सगळी वाटचाल आहे ही त्यांच्याकडून आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हे सहज म्हणजे ते माझे खूप चांगले मित्र देखील आहेत आणि सहज गप्पांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की हा व्हिडिओ पहा, तुम्हाला खरंच एक इन्स्पिरेशनल पर्सनॅलिटीची ओळख तुम्हाला आज आम्ही स्पेशल गोष्टच्या माध्यमातून करून देणार आहोत. नितीन दादा, तुमचं स्पेशल गोष्टमध्ये मनापासून स्वागत आहे. आज तुम्ही वेळात वेळ म्हणजे दिवसाला दोन दोन तीन तीन तुमचे शोज असतात, त्यातून वेळ काढून तुम्ही आज आमच्यासोबत हितगुज साधण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल खरंच पुन्हा एकदा मी तुमचे आभार मानतो.
Thank you, धन्यवाद.
आणि म्हणजे थेट आपण चर्चेला सुरू करूया.
सुरुवात.
मला सुरुवातीपासून सुरू करायचं आहे, म्हणजे ज्या वेळेला आज तुमचं एवढं नाव आहे, नितीन गवळी या नावाला फेम आहे, ग्लॅमर आहे, एकदम लाईमलाईटमध्ये तुम्ही आलेला आहात, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला आज ओळखतो. बरं, हे ओळखत असताना तुमचं सुरुवातीचा संघर्ष होता, तुम्ही मगाशी ऑफ कॅमेरा बोलताना मला म्हटला की आमच्या आईंनी खूप संघर्ष केला, वडिलांनी संघर्ष केला, तर तो नेमका संघर्ष काय होता किंवा सुरुवातीचं कसे ते दिवस होते, कौटुंबिक पार्श्वभूमी कशी होती?
ॲक्च्युली आता मला सगळे विट्याचे नितीन भाऊजी किंवा विट्याचा नितीन गवळी असं म्हणतात, पण वास्तविक पाहत हा, नक्की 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 नाही.
पण आम्ही तुम्हाला महाराष्ट्राचे समजतो.
आणि हे कौतुक आहे महाराष्ट्रानं मला संबंध महाराष्ट्रानं डोक्यावरती घेतलं, माझ्या कलेवरती प्रेम केलं, यात काही शंकाच नाही. तर जेव्हा गाव सोडलं आमच्या आईनं तेव्हा मी खूप लहान होतो, म्हणजे तीन साडेतीन चार वर्षाचा. आमच्या कुटुंबामध्ये आम्ही चार भावंड आहोत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा माझा भाऊ सचिन गवळी, जो ज्याला बऱ्याच माध्यमातून शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून आपण बघितलं असेल.
दोन नंबरला माझी बहीण शुभांगी आणि त्याच्यानंतर स्वाती आणि मग मी नितीन, म्हणजे मी शेंडफळ आहे. आणि शेंडफळ असल्यामुळे आईचा माझ्यावरती नेहमीच जास्त जीव आहे, किंबहुना त्यामुळेच मी विटा टेक विट्यापासून बाहेर जाऊन जास्त काम करण्याचा प्रयत्न करत नाही किंवा मला जाता येत नाही. तर जेव्हा गाव सोडलं तेव्हा खूप लहान होतो. त्याच्यानंतर इकडं आलो. इकडं आल्यानंतर आमच्या आईनं बऱ्याच मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या घरी, मोठमोठ्या लोकांच्या घरी धुणं भांडीचं काम केलेलं आहे, अगदी स्वयंपाक बनवण्याचं काम केलेलं आहे.
बर.
हां, आणि त्यांना ज्यावेळेस स्वयंपाक बनवायचा असेल तर त्यांनी जर चार पाच चपात्या बनवा असं सांगितलं असेल तर आईनं चुकून जास्त पीठ मिळलं मळलं गेलं आहे असं सांगून आठ आठ नऊ नऊ दहा दहा चपात्या केलेल्या आहेत. चुकून जास्त पीठ मिळलं आहे का तर आमचं पोट भरावं म्हणून. आणि त्या शिल्लक राहिलेल्या चपात्या किंवा शिल्लक राहिलेलं अन्न आम्हाला घेऊन येऊन भरवून आम्हाला मोठं केलेलं आहे. इतक्या कठीण परिस्थितीत आम्ही हा संघर्ष करत आज इथवर पोहोचलेलो आहोत. तर हा आज मी जो कोणी आहे किंवा जे काय तुम्ही ग्लॅमर बघताय किंवा जो नितीन गवळी बघताय तो फक्त माझ्या आईमुळे आहे.
नक्कीच, म्हणजे काय आईची प्रेरणा प्रेरणेपेक्षा मोठं काहीच असू शकत नाही.
नक्की.
अ, कलेची आवड किंवा अ, हे जे एक्स्ट्रा करिक्युलर आहे हे शाळेपासूनच होतं की हे नंतर महाविद्यालयात वगैरे डेव्हलप होत गेलं?
प्रॅक्टिकली बघायला गेलं तर माझ्या भावाला कलाक्षेत्राची खूप आवड होती, बहिणीला कवितांची खूप आवड होती.
बर.
म्हणजे तसं आमच्या म्हणजे पूर्ण कुटुंबामध्ये किंवा आमच्या अगोदर कोणी कलाक्षेत्रात नाही आहे किंवा आमच्या पूर्ण खानदानामध्ये तसं कोणी नाही आहे.
बर.
पण थोडंसं भावाला जरा मॉडेलिंग फील्डमध्ये इंटरेस्ट होता.
पहिली जनरेशन तुमची.
हां हां पहिली जनरेशन भावाला मॉडेल मॉडेलिंग फील्डमध्ये चांगला इंटरेस्ट होता, कारण दिसायला लुकिंगला खूप चांगला मुलगा म्हणून त्याच्याकडं फोटोशो शूट्स वगैरे असे ॲड शूट वगैरे व्हायचे.
बर. हम्म, हम्म.
बहिणीला कवितांची फार आवड होती. मग त्याच्यानंतर मग मलाही कविता करायची शाळेमध्ये जास्त आवड ला लागली. आणि मग त्याच्यानंतर सुरुवातीला कविता करायला शिकलो. म्हणजे अगदी या हवं तसं जगता येत नाही म्हणून जगण्याला किंमत आहे, जगणं नेहमी म्हणतात जगून दाखव, बघू कुणाच्यात हिंमत आहे, या इन्स्पिरेशनच्या कविता लिहिलेल्या आहेत शाळेत असताना, अगदी नववी दहावी अकरावीला असताना.
हम्म. बर. बर.
मग त्याच्यानंतर मग पुन्हा नाट्यक्षेत्र असेल, नृत्यक्षेत्र असेल, या क्षेत्राकडे मी वळलेलो आहे.
अ, बरं, हे सुरुवात तुम्ही केली, तुम्हाला कुणाचं बॅकिंग नव्हतं, कोण गॉडफादर नाही, अ, आणि तसं जर बघायला गेलं तर तुमची पहिली जनरेशन असल्यामुळं तितकासा अनुभवाचा प्रश्नच येत नाही.
अगदी खरं आहे,
तर मग अडथळे तर सुरुवातीला बरेच आले असतील, नेमके कसे, कुठल्या समस्या उद्भवायच्या सुरुवातीच्या काळामध्ये?
खूप आले. सुरुवातीच्या काळात सगळ्यात महत्त्वाचं, आत्ताच्या मुलांना सोर्सेस मिळतात, तसे आमच्या वेळी अजिबात काही सोर्सेस नव्हते.
बरोबर, तेच.
म्हणजे आज मी जर नाट्यशास्त्र केलं असेल, पण त्याच्या आधी जर कविता लिहायची असेल किंवा पर्सनल डेव्हलपमेंटचा विषय असेल किंवा नृत्य असेल, तर असे कुठलेही क्लासेस मी बाहेर केलेले नाही आहेत.
हम्म. बर.
हे सगळं बघून किंवा आत्मसात करून किंवा निसर्ग माझा गुरु आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
बर.
मग त्या ह्या सगळ्या गोष्टी शिकत असताना बऱ्याच अडचणी आलेल्या आहेत. आपल्याकडे चांगलं बॅकिंग नाही किंवा आपण रिच फॅमिलीतून बिलॉंग करत नाही किंवा आपल्याला कोणी गॉडफादर नाही आहे.
बरोबर.
पण आईचा नेहमी सातत्यानं पाठिंबा असायचा, तू जे करतोय ते योग्य करतोय, चांगलं करतोयस आणि करत राहा, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. आणि बस अजून काय पाहिजे जिंकायला.
अ, हा तुमचा सगळा जो प्रवास आहे म्हणजे अ, कला क्षेत्रातला हा सतरा वर्षाचा आहे, म्हणजे तो एकदम भारावलेला असा प्रवास आहे. म्हणजे तुमच्या बरोबर ज्यावेळेला माणूस एखादा बोलतो त्यावेळेला तो त्याच्या लक्षात येतं. तर कशी होती ही जर्नी, कशी होती?
जर्नी सुरुवातीला मी जेव्हा दहावीला होतो तेव्हा आमच्या पूर्ण कुटुंबात किंवा आमच्या वर्गात किंवा माझ्या कुठल्या शिक्षकालाही असं वाटलं नसेल की हा मुलगा पास होईल म्हणून.
बर.
तर मी अगदी विट्टी दांडू बॅट बॉल खेळून पास झालेला मुलगा आहे. दहावीला मला छत्तीस पॉईंट ऐंशी टक्के मार्क आहेत.
बर.
आणि आज मी जे स्टेजवरती वा माझं जो प्रेझेंटेशन असतं किंवा माझा जो प्रेझेन्स ऑफ माइंड असतो तर त्याच्याकडे बघून असं वाटत नाही की दहावीला मला छत्तीस टक्के पडले असते.
बर. बर.
त्याच्यानंतर मी कॉमर्स साईडने अकरावी बारावी केली आणि बारावीला एकावन्न पॉईंट सतरा टक्के पास झालो आणि तेरावीला तीन वेळा नापास झालो. म्हणजे मी एक असा मुलगा आहे की ज्याने बोर्डाच्या सलग दोन परीक्षा पास झाला आणि तेरावीला तीन वेळा नापास झालेला मुलगा आहे. पण खरी ॲक्च्युली खरी गंमत तिथंच आहे की म्हणजे त्या नापास होण्यापाठीमागचीच यशाची, ह्या नापास होण्यामागच यशाची खूप मोठी भूमिका लपलेली आहे.
बर.
म्हणजे जे क्षेत्र हातात घेतले त्याच्यामध्ये एक महारथ हासिल केलेला आहे. हाती घेईन ते तडीस नेईन या पद्धतीनं काम करत गेलो आणि मग त्याच्यानंतर नृत्य क्षेत्रात आणि तुम्ही बघता की आज गिनीजमध्ये आपलं नाव आहे.
नाही, मग कमाल आहे तुमची की म्हणजे माणसाला एका आयुष्यामध्ये एका क्षेत्रात प्रावीण्य नैपुण्य मिळवायला संपूर्ण आयुष्य खर्च करावं लागतं. तुम्ही एका क्षेत्रात वर्ष वर्षभरामध्ये एक्सिलन्स मिळवताय, ते स्विच करताय, परत दुसरं एक्सिलन्स मिळवताय, हे जमतंय कसं काय?
अगदी नाही, ॲक्च्युली काय ह्याच्या पाठीमागं प्रेरणा आहे की आपण जे काय करतोय ते हंड्रेड पर्सेंट. मला एखादी गोष्ट हवी असेल तर ते पाहिजेच असते.
बरं.
मग पाहिजे म्हणजे ते अशीच नका, मी त्यासाठी कष्ट करायला तयार असतो, त्यासाठी शिकायला माझी दिवस रात्र मेहनत करायची माझी तयार असते.
दृढ निश्चय एकदम.
आज दोन दोन तीन तीन कार्यक्रम करणे, महिलांचे उभा राहणं म्हणजे खायची गोष्ट नाही. आपण चार मुलं एकत्र राहिलो तर तोंडातून चुकीचे शब्द, तर तिथं त्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने सांभाळाव्या लागतात.
बर.
त्याचं कारण असं आहे की खूप मेहनत, खूप कष्ट, हाल अपेष्टा त्याच्यामध्ये सहन केले जातात. आज मी माझं वय बत्तीस आहे. तुम्ही जसं म्हणता की सोळा सतरा वर्ष झालं मी याच्यामध्ये फील्डमध्ये काम करतोय, म्हणजे माझ्या बत्तीस वयातलं अर्ध आयुष्य मी या क्षेत्रासाठी दिलेलं आहे. आणि जर मी अर्ध आयुष्य या क्षेत्रासाठी दिलं असेल तर निश्चितच मला त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळायला हवं आणि ते मिळणार. आणि जर तुमच्या सातत्याने तुम्ही एखादी गोष्ट करत असाल तर निश्चितच तुम्ही त्याच्यामध्ये माहीर होता. गाढव हे जरी गाढव असलं तर त्याच्या कामात ते वाघ असतं, मग ते ओझं उचलण्याचं काय असं ना, आणि मी माझ्या कामात वाघ आहे असं मला वाटतं.
बर.
काय सांगाल आई, म्हणजे तुम्ही एवढ्या हालाकीत दिवस काढले सुरुवातीचे आणि आज दोन्हीही मुलं म्हणजे खूप चांगल्या पदावरती आहेत. नितीन दादांना तर संपूर्ण महाराष्ट्र ओळखतोय. तर आज कधी कधी म्हणजे तुम्हाला रस्त्याने जाताना अशी देखील हाक मारत असतील की नितीनची आई चालली म्हणून,
नितीनची आई निघाल्या, तुम्हाला कोण सोडायला नाही का, मी नेऊन सोडू का?
है ना,
तर मी त्यांना म्हणते, हां, मी त्यांना म्हणते मी माझ्या तब्येतीसाठी चालत जाते, तुम्ही काय मला सोडू नका असा असे म्हणते सगळ्यासनी.
असं म्हणतात लोक.
मुलांच्या म्हणजे आमचं खेडेगाव रामापूर, गरीब परिस्थिती खूप.
बरं.
मग त्या मुलाच्या संस्कारासाठी मग घर सोडलं, घर सोडलं रामापूर आणि विट्यात आली.
बर.
हाय अशा अंगावल्या कपड्या विट्यात आलो. लोकांच्या घरामध्ये भांडी घासली पहिल्यांदा, फरशी पुसली, धुणं झालं.
बर.
ते करत करत जरा थोडीशी धट्ट झाली.
हां.
धड झाल्यानंतर मग प्रांत अधिकारी, पुन्हा आपले पी एस आय वगैरे ह्यांच्यात मी स्वयंपाक केला.
हां. हां, हां, हां. बर.
स्वयंपाक केला मग करत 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 मग असे दादा म्हटला तसा चार चपात्याचं पीठ मळायच्या ऐवजी पाच सहा चपात्याचं पीठ मळायचं.
हां. बरं.
हां, मग ते राहिलेल्या चपात्या काढून घेऊन मुलांना खायला यायचं. मग ते परत नंतर राहिलेली भांडी घासायला बाहेर, म्हणजे त्यांनी म्हणजे जेवून भांडी बाहेर ठेवली की नाही, तर मग मी ती बाहेर पाठीमागं भांडी घासायला जायची. मग राहिलेलं जेवण ह्यांना घेऊन यायची. मग तेवढं ह्यांच्यात ब चार मुलं,
बोला बोला बोला, काय नाही काय नाही, बोला.
मग त्यांचं पोट भरायचं तेवढ्यामध्ये. मग मी नंतर पाठीमागं बसून ते राहिलेलं त्यांच्या घरात ताटात असतंय ना, ते खायची, ते खायची.
आणि तुम्ही एवढ्या गरिबीत दिवस काढले, आज तुमच्या मुलांनी म्हणजे तुमचं नाव काढलं एवढ्या चांगल्या पद्धतीने, तर आज कसं वाटतंय तुम्हाला?
हां हां. मला माझ्या स्वप्नात पण वाटत नव्हतं की माझ्या पोटाला असला हिरा येईल आणि एखाद्या स्टेजवर माझा सत्कार होईल आणि चांगला असेल. मला माझ्या स्वप्नात सुद्धा मला येत वाटत नव्हतं. म्हणजे लय चांगलं झालं माझं आता.
तुमच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आहेत. म्हणजे आज
आनंदाच आहे ते, आनंदाचे अश्रू आहे ते.
म्हणजे ज्या तुम्ही घरदार सोडून या ठिकाणी आला, राहायला घर नव्हतं नीट, आज एवढा प्रशस्त बंगला या ठिकाणी तुमच्या म्हणजे डोळ्यात देखत मुलांनी हे केला, तर ह्यापेक्षा मोठं सुख असू शकत
होय होय. नाही नाही, हे नंतर हे भांडी धुणं करत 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 नंतर जरा मला थोडंसं हे आलं, म्हणजे जास्त अनुभव आला. म्हणजे चार माणसात बसायची, उठायची. मग नंतर गेलो दवाखान्यात. दवाखान्यात गेल्यानंतर तिथं पण झाडायला आणि पुसायचंच काम केलं फक्त. मग त्याच्यातनं मग आता ह्या मावशी जरा म्हणजे चांगल्या करतील आणि मग नंतर ते डॉक्टरनी मला हाताखाली घेतलं. तुमच्यासारखी चार माणसं जोडलेली, पैशापेक्षा माणुसकी श्रीमंती पहिल्यापासून खूप जपली.
नाही. तेच महत्वाचं.
हां, पहिल्यापासून पैशाला आणि सोन्याला कधी किंमत दिली नाही. माणूस हा आणि मेन सगळ्यात म्हणजे आपली तब्येत.
बरं. बर.
ते कर्जाचं आतापर्यंत याज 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 म्हणत जवळजवळ जवळजवळ नऊ लाख रुपयेपर्यंत होत आलं. ते ह्या बाळानं कर्ज फेडलं माझं आत्ता.
आत्ता ह्या वर्षी मी रिलॅक्स आहे. आणि हा एकमेव हिरा आहे कोळसा सापडलेला. <laughs> खरंच माझ्यासारखं मी म्हणते जगात कोण सुखी नसेल, पण मी सुखी आहे. हां, आणि तशी सून पण मिळाली बघा मला.
तर मला तुमच्या आयुष्यातल्या आत्तापर्यंतच्या प्रवासातल्या सगळ्यात मोठ्या अचिव्हमेंटबद्दल म्हणायचं आणि तुमचा आता उल्लेख पण तुम्ही केला की नृत्याबद्दलचा. तर गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जो दोन हजार सतरामध्ये तुम्ही विट्याचा झेंडा आंतरराष्ट्रीय पातळीवरती रोवला, तर तो नेमका कशा पद्धतीने, म्हणजे ती कशा पद्धतीने ते घडून आलं सगळं?
सुरुवातीला तुमच्या पहिल्या प्रश्नांकडे येईन, अचिव्हमेंटकडे. तर अचिव्हमेंटबद्दल म्हणाल तर दोन हजार अकरा दहा अकरा साली मी दूरदर्शनला हसत खेळत नावाचे सिरियल केले. शरण बिराजदार नावाचे दिग्दर्शक होते, फार चांगली व्यक्ती म्हणजे त्यांनी फार मला सहकार्य केलं.
बर.
अगदी अभिनयाचे धडे त्यांच्याकडे शिकलो, अंगिक, वाचिक, कायिक या सगळ्या अभिनयाच्या गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळाल्या. मग दूरदर्शनला सिरियल केल्यानंतर पुन्हा अपेक्षा वाढल्या. मग त्याच्यानंतर दोन हजार बाराला उन्नती जगदाळे म्हणून माझ्या खूप चांगल्या मार्गदर्शिका होत्या, त्यांनी माझी विविध भारतीला सांज गप्पा नावाच्या एपिसोडमध्ये माझी मुलाखत घेतली.
मुलाखत.
म्हणजे जी विविध भारती नावाचं जे रेडिओ स्टेशन आहे किंवा हे आहे ते आपल्या जन्मापासून काही म्हणजे शेकडो वर्षापासून ते त्याच्यावरती आपली मुलाखत होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
एकविसाव्या वर्षी नॅशनल चॅनलवरती मुलाखत, म्हणजे तो पण अनुभव तसा.
हां हां खूप मोठी माझ्यासाठी अचिव्हमेंट होती ती. मग त्याच्यानंतर ह्या सगळ्या मग हे क्लासेस वगैरे सुरू केले आणि हे सुरू केल्यानंतर मग नृत्य क्षेत्रात असं जाणवावं लागलं की दोन हजार चौदा पंधरा साली आमच्या एका मैत्रिणीने कोल्हापूरला वर्ल्ड रेकॉर्ड केलं होतं लावणीचं, पाचशे पंचावन्न मुलींचं. तर त्याच्यामध्ये लावणीचं वर्ल्ड रेकॉर्ड हे महाराष्ट्राच्या नावावरती होतं, पण ते दोन हजार सोळा साली हैदराबादच्या मुलींनी एक हजार सत्त्याऐंशी मुलींनी ब्रेक केलं आणि लावणीचं वर्ल्ड रेकॉर्ड त्यांच्या नावावरती करून घेतलं.
बर.
म्हणजे लावणी ही महाराष्ट्राची लोककला आहे, पण ह्या महाराष्ट्राच्या लोककलेचं वर्ल्ड रेकॉर्ड कुणाच्या नावावर आहे तर हैदराबादच्या नावावर, जे तेलंगणा स्टेटमध्ये येतं.
बर.
मग ते थोडंसं एक नृत्य कलाकार म्हणून माझ्यासाठी थोडंसं लाजिरवाणं होतं. मग त्याच्याकडे थोडंसं अजून पॉझिटिव्हली बघण्याचा प्रयत्न करण्यात आला. आणि जसं की आपण बघतो साऊथ साईड गेल्यानंतर भरतनाट्यमला त्यांच्या लोकांनी शास्त्रीय नृत्यामध्ये स्थान मिळवून दिलं आहे, कथ्थकला शास्त्रीय नृत्यामध्ये स्थान मिळवून दिले, पण महाराष्ट्राची लोककला लावणी जी साता समुद्र पार गेली पण तिला अजून शास्त्रीय नृत्यामध्ये किंवा म्हणावं तसं चांगलं स्थान मिळत नाही. अजूनही चांगल्या दर्जा ने त्याच्याकडे बघितलं जात नाही. मग त्याच्याकडे थोडंसं वळण्याचा प्रयत्न कर करण्यासाठी दोन हजार दोनशे बावीस मुलींचा लावणीचा विश्वविक्रम करण्याचा मनामध्ये आयोजित केला आणि खूप अडथळे आले आणि खूप संघर्षातून हा विश्वविक्रम करण्याचा प्रयत्न आमचा सुरू होता. मग सुरुवातीला दोन तीन तारखा आम्हाला बदलाव्या लागल्या याच्यासाठी, म्हणजे अगदी म्हणजे ग्राउंडचे परमिशनपासून ते महाराष्ट्राच्या बावीस जिल्ह्यातून दोन हजार दोनशे बावीस मुली एकत्र आणणं म्हणजे खूप मोठं चॅलेंजिंग होतं. म्हणजे याच्यासाठी माझे एक शंभर दीडशे लोकांची टीम काम करायची आणि माझं नुकतं वय होतं त्यावेळेस सव्वीस सत्तावीस वयाचा, म्हणजे सव्वीस सत्तावीस वयाच्या मुलाला लोकांनी कितपत पोक्त समजावं की कितपत मोठं समजावं हे पण त्यांच्यासाठी प्रश्नचिन्हाची गोष्ट होती.
बर.
पण ते माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं, करून दाखवायचं होतं, एक स्वतःला सिद्ध करायची गोष्ट होती. आणि त्यावेळेस गिनीज बुक दोन हजार दोनशे बावीस मुलींनी तुम्ही जर काही फुटेज दाखवलं तर त्याच्यात लोकांना समजून जाईल. तर महाराष्ट्राच्या बावीस जिल्ह्यातील दोन हजार दोनशे बावीस मुली आल्या होत्या आणि त्यांना बघायला एक दहा बारा हजार लोक आले होते. असे वीस हजार लोकांचा तो इव्हेंट झाला होता.
मला सांगा नितीन दादा की तुम्ही एवढ्या म्हणजे खास खळग्यांची शर्यत पार करत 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 अवघ्या पंचवीशी मध्ये ज्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती तुम्हाला चमकण्याची संधी मिळाली, बरं ते तुम्ही कष्टाच्या आणि तुमच्या स्किल मेहनतीच्या जोरावरती चमकला, तर कधी तसं वाटलं होतं की वयाच्या पंचवीशी मध्ये आपण एवढा मोठा म्हणजे ज्याच्यासाठी लोक एवढी धडपडतात तो सन्मान आपल्याला मिळेल, आणि ते मिळाल्यानंतरची तुमची भावना काय होती त्यावेळेची?
यश मिळवणं सोपं आहे पण ते टिकवणं फार अवघड आहे. म्हणून हे टिकवण्यासाठीचा माझा अट्टहास नेहमी असतो की ते टिकवलं पाहिजे म्हणून.
पण त्यावेळेची फिलिंग काय होती तुमची, म्हणजे एवढा मोठा प- सन्मान तुमचा झाला वयाच्या पंचवीशी मध्ये आणि बरीच लोक तुमच्याकडे त्यावेळेला आले असतील, नातेवाईक मित्रमंडळी, की बाबा आपल्या विट्याचं नाव, भागाचं नाव, जिल्ह्याचं नाव साता समुद्रा पार नेलं, तर त्यावेळेच्या फिलिंग्स कशा होत्या?
नाही, निश्चितच फिलिंग्स फार म्हणजे अगदी माझ्यासाठी खूप असं होतं की आपण हे करू शकलो की म्हणून आपल्या हातून हे झालं, हे म्हणजे खूप अमेझिंग होतं, म्हणजे असं शब्दात मी सांगू शकत नाही.
खेळ देखील सादर केला, परत तुम्हाला जो त्यांनी टास्क दिला होता ते देखील तुम्ही करायचा प्रयत्न केला, कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं छान वाटलं.
छान वाटलं का तुम्हाला? कधी ह्याच्या अगोदर असा अनुभव आलेला का तुम्हाला?
नाही कधी मी केलेलं, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच अनुभव आहे हा. बरं, ठीक आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटते.
छान वाटतंय.
हा.
ह्याच्या अगोदर कधी तुम्हाला असा अनुभव आलेला का?
नाही नाही, टीव्हीवरच बघितलेला, असा अनुभव नाही कधी घेतला. खूप समाधान वाटलं कार्यक्रम बघून.
अजून काय काय भावना आहे तुमच्या ह्या कार्यक्रमाला घेऊन?
नाही, अतिशय सुंदर कार्यक्रम आहे हा.
सुंदर. काय सांगाल तुम्ही?
छान वाटलं घेऊन मजा आली.
छान वाटलं.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. या या ग मावशी आई अक्का.
म्हणजे आजचा जो हा तुमचा कार्यक्रम आहे हा म्हणजे मी आयुष्यात पहिल्यांदा अनुभवला. मागचे आता साधारणतः साडेबारा वाजल्यात आणि साडेबारा वाजता देखील इथल्या ज्या महिला आहेत, हजारोंच्या संख्येने महिला आहेत आणि जागच्या देखील हललेल्या नाही आहेत महिला, आणि संपूर्ण साडेचार तास खिळवळून ठेवले. मी आयुष्यात पहिल्यांदा बघितलं, माझी दाढ दुखायला लागली. आणि टू बॅक एक एक जो खेळ आहे तो मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या हर्षोल्लासाने हा खेळ खेळला गेला. काय सांगाल, रातच्या साडेबारा वाजता देखील तुम्ही मोठ्या एवढ्या उत्साहाने हा कार्यक्रम पार पाडताय?
माझ्या आयुष्यात मी बरेच कार्यक्रम केलेत, म्हणजे आठ आठ नऊ नऊ दहा दहा तासांचे कार्यक्रम केलेत. न पाणी न काय सुद्धा हे माझ्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. आणि ज्या महिला कार्यक्रमातनं चार पाच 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 सहा सहा तास येत नाही, हे मला हे माझ्यावरती सबंध महाराष्ट्राने केलेलं प्रेम आहे. आणि हे हीच माझ्या कलेची, हीच माझ्या सोळा वर्ष सतरा वर्षांची तपस्येची असणारी पोच पावती असं मी समजतो.
या या ग मावशी आई अक्कान ताई माई, खेळ पैठणीत झक्कस रंगला, खेळ पैठणीत झक्कस रंगला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले.
आज तुमचे हे सर्वांना खेळ खेळून हसवतात, तर ते नेमकं म्हणजे तुम्ही ज्यावेळेला कार्यक्रमाला जाता किंवा इथं बाहेर परिसरात फिरत असताना लोकांच्या प्रतिक्रिया तुम्हाला काय असतात?
काय नाही, माझा नवरा ज्या वेळेला बाहेर पडतो त्यावेळेला एक आई बहीण असं म्हणून त्यांनी कार्यक्रम ज्यावेळेला घेते त्यावेळेला लेडीज सुद्धा म्हणजे आई बहीण जे आहेत त्यांना खूप उचलून धरते आणि त्या त्यांचं टेन्शन वगैरे जे काय असेल ते त्यांनी घालवतात आणि त्यांना हसवण्याचा प्रयत्न करतात.
आणि त्या महिलांच्या ज्यावेळेला तुम्हाला प्रतिक्रिया येतात की बाबा अं, नितीन भाऊजी आम्हाला खरोखर म्हणजे एवढं मनोरंजन करतात किंवा एवढ्या चांगल्या पद्धतीने तो प्रोग्राम अरेंज करतात, तर त्यावेळेच्या नेमक्या फिलिंग काय असतात तुमच्या?
म्हणजे खूप गौरव, म्हणजे गौरव, खूप गौरव वाटतं की हा नवरा आहे.
बरं.
मला अभिमान आहे की इतकी लोकांना म्हणजे इतकी लेडीजना वगैरे हसवतात, त्यांच्याबरोबर माणसं देखील असतात भरपूर प्रमाणात, ते देखील भरपूर खळखळ प्रमाणात हसतात.
आज त्यांना एवढे पुरस्कार मिळाले, म्हणजे एवढ्या म्हणजे आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले, तर ते आंतरराष्ट्रीय पुरस्कार तुमच्या घरात देखील ते लागलेले आहेत, तर कसं वाटतंय की म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी बघून?
खूप छान.
नितीन भाऊजी येत दारी बसू वाटत नाही घरी, वाटत नाही घरी बसू वाटत नाही घरी. खेळ पैठणीचा भारी दंग लहान थोर सारी, लहान थोर सारी दंग लहान थोर सारी. मोठ मोठ नेते नाही यांची आवडली कला, मोठ मोठ.